दशरथ तामखडे विटा, एक देवकर बारामती, अनंत शेळके विटा, अक्षय चव्हाण बारामती, शंतनू शिंदे बेलापूर, केशव गावडे सौरभ राजगे, ओम कचरे, गिरिराज कराड, अभिजित पाटील भाऊ लडका, अभिमन्यू चौधरी कुणाल नलवडे.
तेवढीच दाखवायची, जास्त नाही वेळ दाखवायची.
चला तयारी करो. सूरज बुडवे बबलू पत्ते, शुभम चव्हाण विटा, देवराज कदम बारामती, शिवाजी
अंतरंग
हा.
तरवे मगरवाडी, ऋषिकेश काळे सिरसावडे, नाथा पवार बेलापूर, अनिल कचरे इंदापूर, पृथ्वीराज फडके भिगवण, युवराज खोपडे पुणे, अंगद कुरवले बारामती, सागर देवकाते गंगावेश, संतोष पडळकर मगरवाडी, ओंकार रत्ने कुंद, तुकाराम तरकडे विटा, अभि देवकते बारामती, प्रमोद सोड कुर्डवाडी, रोहन जाधव बारामती, नितीन कोळेकर बारामती, सोमनाथ डोंबाळे पुणे, प्रसाद सस्ते मामासाहेब मोहोळ, मनीष रायते आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात तयारीला लागा. मुन्ना झुंझुरगे पुणे, संग्राम पाटील कोल्हापूर. कॉलमधल्या सर्व पैलवानांना पुकार केलेला आहे, तयारीला लागा. आजच्या कुस्त्या संपलेले, सर्व पैलवान नोंद घ्या आणि कुस्ती लागते.
मोहसिन शेख हातवरती कर. आकाश राजगे पिंपरीला आणि सचिन मोरे साहेब पोलीस पाटील यांच्या हातची कुस्ती लागायला आणि चांदगुडे पैलवान त्या कुस्तीला, बरोबर ना? पंच म्हणून
कुस्तीला सुरुवात झाली.
ऐका ना, कांताराव तरंगे,
या कुस्ती मैदानासाठी कांताराव तरंगे कर्नाटक केसरी पंच म्हणून आखाड्यावरती आलेले. तगड्या कुस्त्या चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले एक ऐतिहासिक कुस्ती मैदान हजारो प्रेक्षकांच्या साक्षीने आज या ठिकाणी संपन्न होतोय.
अर्जुन चव्हाण आपली पंच म्हणून नेमणूक झालेली आहे आणि त्याचबरोबर पंजाब टेलर्स आपली सुद्धा पंच म्हणून नेमणूक झालेली आहे.
होय, शाबाश.
बॉक्स मध्ये कुस्त्या पुकारलेल्या आहेत पैलवान, युवराजाच्या देखरेखीत कुस्त्या पुकारलेल्या आहेत पैलवान आदित्य सावंत हातवरती, प्रथमेश कोळेच्या हातवरती. गाडगे प्रथमेश गाडगे गोरा पान देखला, कुस्ती लागली.
आला तसं रिस्की आहे. बा खुर्ची असायला पाहिजे होती.
चौधरी साहेब पंचाच्या कुस्तीला चौधरी साहेब बरोबर ना?
खुर्ची असते तर पाठीमागे केला. एक काम कर की दोन खुर्च्या मिळतात का बघ बरं.
चौधरी साहेब फ्री त्यांना
श्री गावडे पाटील यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती खेळाडू युवराज केसरी यांचे सहकारी प्रशांत भागवत सर आमच्या दोघांसाठी पाचशे पाचशे रुपयाला बक्षीस आलेलं आहे.
तर तिथं असतील कुठेतरी. आहेत आहेत ते काय बाहेर ठेवलेले आहेत ना, आहेत खुर्च्या. मग इथं खुर्च्या असणार आहेत. खुर्च्या दोन खुर्च्या पाहिजेत बघ.
धन्यवाद.
मिळतात, मिळतील त्या बाजूला बघ, मिळतील.
दत्ता मगर मगराचं लिंगा उपस्थित झालेला आत या दत्ता मगर मल्ल सम्राट पुरस्कारचे मानकरी रावसाहेब गडाप्पांचा चिरंजीव आत या कुस्ती मल्लविद्या महासंघ सोलापूर जिल्हा कार्य अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली असा दत्ता मगर आत या.
दोन घे, दोन आण. हे बघ इथं आहे. छोट्या छोट्या, ए छोट्या छोट्या, हे बघ इथे काय, ते बघ तिथे काय. हा ते काय ना, ते एक घे इकडं.
आणि कुस्ती मल्लविद्या सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून युवराज केसरी यांची नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल तमाम बारामतीकरांच्या वतीनं, तालुका संघाच्या वतीनं युवराज केसरी केसरी सरांचं अभिनंदन.
हा ठेव. ए, ये घेऊन ये, ये घेऊन तिकडून. हा ये घेऊन ये.
ओंकार चांगले कुस्ती करायची आणि आपल्याला तेवढा जो पंच आहे ना कांता पलंगे नाव त्याचं, शाहूपुरीचा नीता सुप्रसिद्ध पैलवान कांताराव पलंगे, पिंपरी राजग्याची पिंपरी.
हा ये घेऊन दोन आण. आहेत त्या बाजूला दोन आहेत तिकडे दोन बघ, दोन बघ होतात का, दिसतात का बघ.
आणि एकनाथ मामा पलंगे यांच्याकडून मी प्रशांत भागवत बारामतीकर आणि आमचे सहकारी मित्र गुरुवर्य युवराज केसरी पाचशे रुपयाचे बक्षीस दिलेले आहेत मामांनी.
तगड्या कुस्तीला चालू आहे, डाव आणि प्रतिडाव चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आज साकार होतंय. पैलवान दत्ता भैया मगर, मगराचं निमगाव उपस्थित झालेले, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
रामभाऊ चालगावकर, बापूसाहेब गवळी आत या.
लाल मातीसाठी झटणारे, लाल मातीची सेवा करणारे अनेक वर्षापूर्वी अनेक पैलवान उपस्थित होत आहे.
वंश बरोबर ना? अप्पाला शेख महाराष्ट्र तिरंगा चिरंजीव मैदानावरती आला. दत्ता भैया
हो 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 हो. पैलवान दत्ता मगर जाहीर करतायत, मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अठ्ठावीस
अरे वा, मस्त. आता छान झालं.
पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निकाली कुस्त्याचे जंगी मैदान, मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, शंभर रुपयापासून एक लाख रुपये इनामापर्यंत कुस्त्या लावण्यात येतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मुंबई महापौर केसरी भारत रत्नेचा पट्टा विजय झालेला आहे. हो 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 हो. हे पहा, बाहेर गेल्यावर तशा ढकलून देऊ नका. तिथं साईडला फॅन आहे.